विठ्ठलाच्या कानामध्ये मासे का घातलेले आहे त्याचं कारण तुम्हाला माहिती आहे का? एक पौराणिक कथेनुसार एक कोळी बांधव विठ्ठलाचा खूप मोठा भक्त होता. समुद्राच्या आत जाऊन तो मासे पकडण्यापूर्वी न विसरता विठ्ठलाचे नामस्मरण करत असे व सुखरूप घरी येत असे. एक दिवस तो पंढरपूरमध्ये विठ्ठलाचे दर्शन घ्यायला आला. सोबत येताना त्याने विठ्ठलाला भेट देण्यासाठी त्याच्या टोपलीतून दोन मासे घेऊन आला. कोळी बांधवाच्या हातातले मासे पाहून तिथल्या लोकांनी त्याला आत जाऊन दिले नाही. हे सगळं घडत असताना एका भक्ताची तळमळ पाहून साक्षात तिथे विठ्ठल प्रगट झाले व म्हणाले, या पृथ्वीवरचा प्रत्येक जीव मी निर्माण केलेला आहे, म्हणून प्रत्येकाला माझ्यासोबत राहण्याचा अधिकार आहे. हे म्हणून विठ्ठलाने त्याच्या हातातले मासे घेतले व आपल्या कानात घातले. तेव्हापासून विठ्ठलाच्या कानामध्ये हे मासे आहेत. व्हिडिओ आवडल्यास मराठी सनातनी फॅक्ट्सला नक्की सबस्क्राईब करा.